अँटोलिन इंडिया जागतिक बाजारपेठेतील योगदानकर्ता अँटोलिन कंपनीचा भाग असून 18 जानेवारी 2024 रोजी चाकण, पुणे येथे या कंपनीनं नवीन उत्पादन सुविधा सुरू करून आपल्या कार्याचा विस्तार केला आहे. अँटोलिनचा हा भारतातील पहिला प्रकाश योजना, HMI प्रणाली आणि इलेक्ट्रॉनिक्स सुविधा देणारा प्लांट आहे, ज्यामध्ये 2 वर्षात 200हून अधिक अत्यंत कुशल आणि अनुभवी कर्मचाऱ्यांच्या टीम कार्यरत आहे. अत्याधुनिक प्रक्रिया आणि तंत्रज्ञानामुळे अँटोलिन भारतीय बाजारपेठेतील सर्वात मोठ्या ग्राहकांसाठी खास करून टाटा, टोयोटो, महिंद्रा आणि स्कोडा VW यांसाठी प्रगत उपाय आणि घटक तयार करेल. चाकण औद्योगिक क्षेत्रातील या अत्याधुनिक सुविधेमध्ये 35,000 चौरस फूट उत्पादन, असेंब्ली आणि कार्यालयाचा समावेश आहे. प्रमुख पाहुणे आणि टाटा मोटर्सचे CPO Shri Hemant Barge हे या उद्घाटन सोहळ्याच्या वेळी उपस्थित होते. मुंबईतील वाणिज्य आणि व्यावसायिक दूतावास समुपदेशक व्हिसेंट गोमिस रुईज, टाटा मोटर्सचे इतर वरिष्ठ प्रतिनिधी आणि अँटोलिनचे उच्च अधिकारी या प्लांटच्या उद्घाटनाला उपस्थित होते.
तर्फे आज लाइटिंग अँटोलिन लाइटिंग इंडिया प्लांटचं उद्घाटन आज झालं. आमचे चेअरमन श्री अर्नेस्टो अँटोलिन आणि टाटा मोटर्सचे चीफ पर्चेसिंग ऑफिसर हेमंत बर्गे यांच्या हस्ते हे उद्घाटन करण्यात आलं. त्याप्रसंगी अल्फोन्सो मार्टिनेज, इंडिया CEO, आणि Jorge Suarez, who is lighting BU head, was also present.
Technology solutions.
Biswaranjan Mohanty, J plant lighting BU head आहेत, ते सर्वार्थाने या प्लांटसाठी रिस्पॉन्सिबल आहेत. ते सुद्धा या प्रसंगी आपल्याबरोबर आहेत. अँटोलिन मेनली या ठिकाणी HMI आणि लाइटिंग हे प्रोडक्ट्स बनवणार आहे आणि मेजरली टाटा मोटर्सपासनं या प्लांटची सुरुवात होती आहे. भविष्यात महिंद्रा अँड महिंद्रा, स्कोडा फोक्सवॅगन, मारुती सुझुकी आणि इतरही OEMs बरोबर काम चालू आहे आणि मॅन्युफॅक्चरिंग ॲक्टिव्हिटीज चालू आहे.
We are very committed to contribute to Indian society, especially to the kids. We have two programs, one in Tamil Nadu, another one here in Pune, where we are supporting schools, also the village where they are with different actions. And every year we have the visit of Spanish representative from our company to make sure that it's going in the right track. And also, of course, we have a compliance and audit yearly done to make sure that the money is spent in the right way. But really, we are very committed. Our company, we're a family company, no? So we look a lot into the, we respect a lot the values and the people.